Hey guys, welcome back to my channel. मी आहे प्रिया. तर आज आपण पाहणार आहोत हाय पिगमेंटेशन हे प्रॉब्लेम कसं दूर केलं जाते. हाय पिगमेंटेशन हे प्रॉब्लेम हल्ली फारच वाढत चाललेला आहे. प्रत्येक दहा महिलांपैकी आठ महिलांना ही प्रॉब्लेम आहे. तर आपण दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतो, पण ह्या ट्रीटमेंटमुळं तात्पुरते आपल्याला चांगलं वाटते, पुन्हा ज ही प्रॉब्लेम जशाला तशी राहते. हल्ली सर्वांना वाटते आपल आपण सुंदर दिसावं, छान दिसावं. सर्वांना वाटते आपली स्किन ही चमकदार, आतून ग्लो, नॅचरल ग्लो आपल्या चेहऱ्यावर यावं. हे वाटत असेल तर ही काळजी घेणं, काही टिप्स आहेत, ती काळजी घेणं आपल्याला अत्यंत गरज आहे. हाय पिगमेंटेशनमुळे आपला चेहरा कसा फार विचित्र दिसतो. ते विचित्र त्यामुळे आपली स्किन अशी डल होते, स्किन आपली खराब होते, त्यामुळे पिंपल्सचा प्रॉब्लेम तयार होतो. हर प्रॉब्लेम आपल्या स्किनवर दिसून येते. हाय पिगमेंटेशन हे हल्ली फार वाढत चाललेलं आहे. त्यामुळे मी काही रेमेडी मी काही एक रेमेडी घेऊन आलेले आहे. त्यामुळे हाय पिगमेंटेशन हे प्रॉब्लेम फार फार म्हणा या खूप हदपर्यंत ही रेमेडी आपल्याला अत्यंत उपयुक्त आहे. त्या रेमेडीसाठी आपल्याला दोन इन्ग्रेडियंटची गरज आहे. फर्स्ट म्हणजे लेमन आणि सेकंड म्हणजे हनी. हनी मध. हे लेमन आणि मध हे आपल्या प्रत्येक घरामध्ये सहज उपयोग केला जातो. लेमन हे आपल्या खाण्यामध्ये उपयोग केला जातो. आपण हर गोष्टीमध्ये किंवा स्किनसाठी म्हणा, खाण्यासाठी म्हणा, आपलं वेट कमी करण्यासाठी म्हणा, लेमन आणि हनी हे यूज केलं जातं. तर ह्या दोघांपासून ती रेमेडी आपण आता रेमेडी शेअर करत आहे.
तयार होते.
त्यासाठी फक्त दोन आणि खूप महत्त्वाचे इन्ग्रेडियंट आहेत. कमी वेळात पण फार इफेक्टिव्ह असा हा नुस्खा आहे. तुम्ही ट्राय केला तर तुम्हाला पण त्याचे रिझल्ट नक्की मिळेल. तर ते दोन इन्ग्रेडियंट आहेत लेमन आणि honey. lemon आणि हनी हे प्रत्येक घरात सहजासहजी उपलब्ध असतात. तर सर्वप्रथम आपल्याला घ्यायचा आहे फ्रेश लेमन, त्याचा रस एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हनी घ्यायची आहे. हनी कोणत्याही ब्रँडची असो, नॅचरल असेल तर उत्तमच, पण नॅचरल भेटत नसेल म्हणून कोणताही ब्रँड चालतो. तर मी येथे पतंजलीचा हनी घेतला आहे. तर एक पहा, मी एक पतंजलीचा हनी घेतला आहे. तर एक टेबल टीस्पून लेमन रस घ्यायचा आहे आणि एक टेबल टीस्पून आपल्याला बाउलमध्ये हनी घ्यायचा आहे. दोघांना व्यवस्थित असं मिक्स करा. मिक्स केल्यानंतर ही अशी ही पेस्ट तयार होईल. पहा, ही पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे त्याला मिक्स करून घ्या. व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर त्याला चांगलं असं व्यवस्थित मिक्स करा. आता ही पेस्ट मिक्स झालेली आहे. मिक्स केल्यानंतर आपल्या चेहऱ्याला लावायची आहे. येथे पहा, माझा चेहरा एकदम साफ आणि क्लीन आहे. माझ्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचे मेकअप नाही आहे. मी हे मिश्रण लावण्यासाठी आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि एकदम क्लीन असला पाहिजे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारची इरिटेशन होणार नाही. चला तर मग ही मिश्रण आपण आपल्या चेहऱ्यावर लावू. हे मिश्रण चेहऱ्यावर लावण्यासाठी मी येथे क्लीन असा ब्रश घेतला आहे. तुम्ही हाताने पण लावू शकता, पण मी येथे ब्रशच्या साहाय्याने हे मिश्रण लावत आहे. हे मिश्रण ब्रशच्या साहाय्याने मी पूर्ण संपूर्ण चेहऱ्यावर लावून घेत आहे. चेहऱ्यासोबत आपल्याला आपल्या मानावर पण लावायचं आहे. ह्या मिश्रणामध्ये दोन असे नैसर्गिक इन्ग्रेडियंट आहेत, लेमन आणि मध, हनी, ज्याला आपण हनी म्हणतो. लिंबू आणि मध हे एक नैसर्गिक ब्लीच मानले जाते, कारण त्यात नैसर्गिक ब्लिचिंग एजंट असतात जे आपल्या चेहऱ्याचे रंग उजळ करण्यासाठी कार्य करतात. तसेच लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी पण असते, जे त्वचा सुधारण्यास मदत करते. लिंबामुळे आपली त्वचा चमकदार होते, तसेच त्वचेवरील सुरकुत्या काढून टाकण्यासही लेमन आपल्याला मदत करतो. लिंबू हे ऑइली स्किनसाठी एकदम उत्तमच आहे. तसेच मध मध हे नॅचरल एक्सफ्लोटे एक्सफ्लो म्हणून काम करते. मध चेहऱ्याला लावल्याने चेहऱ्याची त्वचा सुधारण्यास तसेच त्वचेचा रंग हळूहळू साफ होण्यास पण मदत होते. मध लावल्याने चेहऱ्यावर साचलेली घाण आणि तेल साफ होते. जे जर आपण चेहऱ्यावर आपल्या घाण जमा जर आपल्या चेहऱ्यावर घाण जमा झाली असेल तर आपल्याला ब्लॅक हेड्स, पिंपल्सचा प्रॉब्लेम तयार होऊ शकतो. पिंपल्समुळे ह्या प्रॉब्लेममुळे आपला चेहरा फार खराब दिसतो आणि त्यामुळे आपला नॅचरल ग्लो आपला नाहीसा होतो. मध लावल्याने तुमच्या ब्लॅक हेड्स आणि चेहऱ्यावरील छोटे छोटे जे पिंपल्स आहेत त्याचा प्रॉब्लेमही आपल्याला हळूहळू कमी झालेला दिसून येईल. तसेच मधामुळे आपली स्किन कशी राहते, हायड्रेट अशी स्किन आपल्याला भेटते. मधामुळे आपल्या स्किनवर नॅचरल असा ग्लो येतो. ही पेस्ट आपल्याला पूर्ण संपूर्ण चेहऱ्यावर वीस मिनटं अशी लावून ठेवायची आहे. वीस मिनटं लावून ठेवल्यानंतर नंतर ती पेस्ट आपल्याला साध्या पाण्याने किंवा कोमट पाण्याने, तुम्ही जसं तुम्हाला होईल थंड पाण्याने आपण ही चेहरा आपला सा साफ स्वच्छ धुवून घेऊ शकतो. हे पहा, मी माझ्या चेहऱ्यावरील रेमेडी स्वच्छ पाण्याने धुवून आणली आहे. त्याला स्वच्छ टॉवेलने साफ करत आहे. साफ करत आहे. पहा, मी चेहरा धुवून आलेला आहे. एक टाईममध्ये माझ्या चेहऱ्यावर पाहत आहात कोणत्या प्रकारचे डाग धब्बे नाही आहेत. चेहरा किती ग्लो करत आहे. तुम्हाला ही रेमेडी आवडली असेल तर प्लीज माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि जर ही रेमेडी तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर माझ्या पेजला प्लीज सब माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.